धाराशिवमध्ये महाराष्ट्राला काळीमा फासणारी घटना घडली आहे. जे पोलीस महिलांचं रक्षण करतात तेच पोलीस भक्षक बनत आहेत. धाराशिवच्या भूम पोलीस कॉन्स्टेबलनेच होमगार्डच्या मदतीनं बसस्टँडवरून एका आदिवासी महिलेला त्याच्यासोबत शेतात नेऊन तिच्यावर बळजबरी बलात्कार केला आहे. काय आहे प्रकरण, चला पाहूयात आजच्या व्हिडिओमध्ये. पण त्या अगोदर आपण अजूनही आपल्या Marathi Crime Diary चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आताच करून घ्या आणि शेजारील घंटी नक्की दाबा, जेणेकरून आपल्या चॅनलवरती आलेला नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. तर चला सुरुवात करूयात. पीडित महिला ही जामखेड तालुक्याच्या पिंपळगाव आळवा गावात राहणारी आहे. तिची मुले सोलापूरला आश्रमशाळेत आहेत. तीन फेब्रुवारी रोजी शनिवारी पीडित महिला तिच्या दिरासोबत मुलांकडे बार्शीकडे निघाली होती. त्यावेळी दुपारच्या तीन वाजता ते दोघं भूम बसस्टँडवर पोहोचले. तिथंच आष्टावाडीसाठी बसची वाट पाहत होते. यानंतर आरोपी पोलीस दगडू भुरके त्यांच्यापाशी आला. तुम्ही इथे का थांबला आहेत? तुम्ही चोर दिसता, तुम्हाला पोलीस स्टेशनला घेऊन जातो, मी पोलीस आहे, असंच म्हणून त्याने मोबाईलवर होमगार्ड सागर मानेला फोन लावला. बसस्टँडमध्ये गाडी घेऊन ये असं सांगितलं. महिला आणि दिरास गाडीत बसून त्यांना बाजारात नेलं. दोघांना सोडून देण्यासाठी त्यांनी दहा हजार रुपयांची मागणी केली. पीडित महिलेनं वारंवार विनंती करून देखील दगडू भुरके काही ऐकत नव्हता. त्यावेळी त्या पीडित महिलेनं ऊसतोड कामगार मुकादमाला फोन लावून होमगार्ड सागर मानेच्या फोनपेवर दहा हजार रुपये पाठवायला सांगितले. यानंतर पोलीस दगडू भुरकेने त्यांना सोडून दिलं. पण हा प्रकार एवढ्यावरच थांबला नाही. आरोपी पोलीस दगडू भुरके वापस त्यांच्यापाशी आला आणि मी तुम्हाला आष्टावाडी येथे सोडतो म्हणून सोबत घेऊन गेला. आष्टावाडीत पोहोचल्यानंतर दगडू भुरकेने एक फोन केला. फोन ठेवल्यानंतर तुम्ही माझ्यासोबत पोलीस ठाण्याला चला, मॅडमने बोलावलं आहे असं म्हणत धीराला तिथंच सोडून महिलेला सोबत घेऊन गेला. काही अंतरावर थांबून त्यानं महिलेला माझ्यासोबत शरीरसंबंध बनव म्हणत तिच्या हाताला धरून ज्वारीच्या शेतात नेलं आणि महिलेवर जबरदस्ती बलात्कार केला आणि यानंतर महिलेला वापस आष्टावाडीला सोडून तो फरार झाला. यानंतर पीडित महिलेनं घडलेला प्रकार ऊसतोड मुकादम आणि तिच्या वडिलांना सांगितला. यानंतर पीडित महिलेनं पोलीस आणि कोस्टगार्ड विरुद्ध भूम पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. महिलेने दिलेल्या फिर्यादीवरून पोलीस कर्मचारी दगडू सुदाम भुरके, पोलीस ठाणे भूम व सागर चंद्रकांत माने राहणार भूम, जिल्हा धाराशिव या दोघांविरुद्ध भूम पोलीस पोलीस स्टेशनला बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीचा वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.